धोत्रा तांडा येथील शिक्षकांनी पालकांची परवानगी न घेता देवदर्शनाला नेलेल्या विद्यार्थ्यांचा अपघात. मंगरुळपीर तालुक्यातील धोत्रा तांडा येथील शाळेतील विद्यार्थी हे सध्या नवरात्र असल्याने शिक्षकांनी पालकांची परवानगी न घेता विद्यार्थ्यांना पारवा येथील देवीच्या दर्शनासाठी पिकअप वाहन भाड्याने करून नेले असता देवदर्शन करून परत येत असताना पिकअपचा अपघात होऊन पिकअप वाहन पलटी झाले. ह्यामध्ये 4 शिक्षक तथा 14 विद्यार्थी जखमी झाले असल्याने त्यांना मंगरुळपीर येथील ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. तसेच त्यातील गंभीर जखमींना जिल्हा रुग्णालय येथे रेफर करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. परवानगी न घेता विद्यार्थी यांना देवदर्शनाला नेलेल्या मुख्याध्यापक तथा शिक्षक व पिकअप वाहन चालक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे. प्रतिनिधी गोपाल तिवारी.